शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तुम्ही पाहिला असेल की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी आणि ढगफुटी सुद्धा झाली आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालंय. तर मग आता सततचा पाऊस आणि सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते का, विचारल्या गेलेला असा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच्याच बद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात सर्वदूर पाऊस होतो आहे. अनेक भागामध्ये अतिवृष्टी सुद्धा झालेली तुम्ही पाहिले असेल. पिकाचं आणि पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश सुद्धा दिलेत आणि पंचनामे सध्या सुरू सुद्धा झाले आहे. परंतु अतिवृष्टी झालेल्या महसूल मंडळामध्ये एक पंचनामा सुरू झाला तर अतिवृष्टी याची व्याख्या म्हणजे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस राज्यामध्ये, तर बरेच असे महसूल मंडळ आहेत की अतिवृष्टीग्रस्त आहे, परंतु याच्यापेक्षा दुप्पट असे महसूल मंडळ आहेत ज्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला नाही. परंतु ज्या भागात 10 मिलीमीटर, 15 मिलीमीटर, 20 मिलीमीटर सुद्धा अतिशय जास्त पाऊस झाला आणि अशी बरेच महसूल मंडळ आहेत की त्यांचं नुकसानग्रस्त आहेत आणि त्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालं आहे. मग आता अशा महसूल मंडळामध्ये हे पंचनामे केले जातील का आणि या नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल का, असा भरपूर प्रश्न शेतकऱ्यांना सतावत आहेत. मित्रांनो, यासाठीच 22 जून 2023 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा GR सुद्धा पारित केला होता की सततच्या पावसाला अनुदान, सततच्या पावसाला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलं आणि ही नैसर्गिक आपत्ती कशाप्रमाणे घोषित करावी याच्या संबंधातील मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित करण्यात आल्या आहेत. तर मग आता एखाद्या महसूल मंडळामध्ये जर जास्त पाऊस पडत असेल आणि तो सलग 5 दिवस पडत असेल तर 10 मिलीमीटरपेक्षा जास्त असेल. आपण पाहिले आहे की बऱ्याच महसूल मंडळामध्ये 15 मिलीमीटर, 20 मिलीमीटर आणि तो सलग 5 ते 6 दिवसांपासून जर पडत असेल, म्हणजेच सततच्या पावसामुळं आणि या मिलीमीटरमध्ये असल्याप्रमाणे त्या भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि जर एखाद्या महसूल मंडळामध्ये सलग 5 दिवसापासून जर 10 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असेल आणि अशाच महसूल मंडळामध्ये गेलेले जी 10 वर्ष आहेत या 10 वर्षाच्या सरासरीमध्ये जवळपास 50% म्हणजेच 150% जास्त पाऊस झाला असेल तर ते महसूल मंडळ स्वतःच्या पावसासाठी पात्र राहणार आहेत आणि अशी त्या महसूल मंडळाला या सततच्या पावसाच्या नैसर्गिक आपत्तीची आता फर्स्ट ट्रिगर लागू होणार आहे. आता याच्यानंतर दुसरं ट्रिगर म्हणजे काय असणार आहे, तर नवीन NDV आलेला आहे. या नवीन NDVच्या अंतर्गत ज्या नैसर्गिक नुकसानग्रस्त भागातील नवीन वनस्पती निर्देशांक आलेला निर्देशांक ज्या दिवसापासून सुरू झालेला आहे त्या दिवसापासून 15व्या दिवशी 0.5 पर्यंत असलेला असेल. ज्या दिवसापासून वनस्पती पाऊस सुरू झाला त्या दिवसा वनस्पती निर्देशांक, सामान्य निर्देशांक आणि त्याच्या नंतर 15 दिवस नंतर सामान्य निर्देशांक हा जर 0.5 झालेला असेल तर त्या भागामध्ये दुसरा स्टिकर लागणारे दुसरी कर लागू असणार आहे. आणि या अशा प्रकारे या दोन्ही कळी महसूल मंडळात राहिल्या तर त्या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये समाविष्ट करून निविष्ट अनुदान देण्याची तरतूद या GR मध्ये करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यासाठी 22 जून 2023 मंत्रिमंडळाचा हा GR असून यामध्ये शासन निर्णयामध्ये मंजुरी सुद्धा दिली होती आणि याच ट्रिगरच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या महसूल मंडळाला पूर्वी अनुदान सुद्धा मिळालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात विचारले जाणारी अशी महत्त्वाची माहिती आपल्याला ही मिळालेली आहे. त्यामुळं कुठल्या शेतकऱ्यांनी हातबल होऊ नये. जर आपल्या महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला असेल परंतु आपल्या भागात सलग पाऊस जर चालू असेल आणि नुकसान झालं असेल तर आपल्या नुकसान भरपाईसाठी पंचनामे कृषी विभाग आणि तलाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न आपण करावा. कारण की 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असेल तर त्या भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं असतं आणि याच GRच्या माध्यमातून तो शेतकरी या GRच्या प्रमाणे त्या अनुदानासाठी पात्र ठरत असतो. मग आता तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला का? कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि तुमच्याही पिकाचं, तुमच्याही पशुधनाचं नुकसान झालं असेल तर तुम्ही कृषी ऑफिस, तलाठी कार्यालय यांच्याकडं त्वरित तुमचा त्या ठिकाणी पाठपुरावा करू शकता आणि तुमचं जे झालेलं नुकसान आहे हे नुकसान राज्य सरकारच्या 22 जून 2023च्या या GR नुसार तुम्हाला त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करून तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे शासकीय GR शेती संदर्भातील योजनेचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.